मी काय म्हणते, लग्नानंतर जर मुलगा नांदायला गेला तर? त्याने लग्नानंतर बायकोचं नाव लावलं तर? आपल्या मुलांना फक्त आईचंच नाव लावावं लागलं तर? जसं की माझं नाव मी आता लावते किरण सुमन रघुनाथ गीते, पूर्वी ते किरण रघुनाथ गीते असं होतं, पण त्याऐवजी मी जर किरण सुमन चाटे असं नाव लावलं तर? आता तुम्ही म्हणाल, अगं किरण, निरर्थक प्रश्नांची उत्तरं शोधण्यात काही अर्थ आहे का? मुलगा थोडी ना नांदायला जाणार आणि मुलगा थोडी बायकोचं नाव लावणार, बायको नवऱ्याचं नाव लावते आणि मुलगी नांदायला जाते. पण मी तुम्हाला असं सांगितलं की आपल्या महाराष्ट्रात आणि अर्थातच देशाच्या बहुतांश भागात जशी ही परंपरा आहे तशी मेघालयात मात्र बघायला मिळत नाही. तिथे अनेक गोष्टींसाठी महिलांना प्राधान्य दिलं जातं, हे मात्र खरं आहे. जिथे मुलं आपल्या आईवडिलांचं घर सोडून लग्नानंतर बायकोच्या घरी नांदायला जातात, बायकोचं नाव लावतात आणि जास्त करून ते हाऊस हजबंड म्हणजेच घर सांभाळतात, म्हणजे नवरे घर सांभाळतात आणि बायका बाहेर जाऊन काम करतात आणि पैसे कमावतात. मग ते भाजीपाल्याच्या गाड्यापासून ते चक्क दारूच्या दुकानांपर्यंत सगळे व्यापार या महिला चालवतात. वडिलांच्या सगळ्या संपत्तीवर मुलीचा हक्क असतो. यामुळे या ठिकाणी आता आपल्यासारखी सो कॉल्ड हुंड्याची परंपरा तर आलीच नाही. तर हे असं का? तर यामागचं कारण आपण थोडक्यात जाणून घेऊ. पूर्वी युद्धजन्य परिस्थितीत पुरुष अनेक महिने घराबाहेर राहायचे. त्यावेळी संपूर्ण घराची जबाबदारी महिलांवर असायची. लेकरं सांभाळणं, घरातील आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक गोष्टी बघणं, आई वडिलांची काळजी घेणं, या सगळ्यांची धुरा महिलांच्या हाती असायची. त्यामुळे घरातील महिला जास्त काळ घरात असायच्या आणि त्यांचं आयुष्य जास्त असल्यामुळे, म्हणजेच त्यांना युद्धावर जाण्याची गरज नसल्यामुळे आपल्या वडिलांची प्रॉपर्टी मुलांना न देता ती मुलींकडे सोपवणं हे तिथल्या नागरिकांना लॉजिकली योग्य वाटलं आणि ही परंपरा सुरू झाली. ही परंपरा महिलांच्या अंगाने त्यांना सक्षम बनवण्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. मी तर म्हणेल की मेघालया महिलांसाठी नक्कीच पृथ्वीवरचा स्वर्ग आहे. तुम्हाला मेघालयात असलेल्या या परंपरेबद्दल ऐकून काय वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. आणि आपल्या समाजातील कोणती अशी गोष्ट आहे जी परंपरेच्या नावाखाली आपल्यावर लादली जाते, जी खूप वाईट, क्रूर, दुष्ट आहे आणि ती बदलायलाच हवी, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या हक्काच्या प्लॅटफॉर्मला म्हणजेच the Kiran's Showला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.